सकाळचं छान असं गावाकडचं वातावरण बघा. रात्री थोडासा पाऊस झालेला आहे. सकाळी आज मी स्वयंपाकात काय बनवणार आहे, तर बनवणार आहे मी मटकीची भाजी, रस्सा भाजी. पीठ मळून ठेवले चपात्यासाठी. आधी चहा घेतला दोघींनी मिळून, आत्यानी मी बसून. मांजरं वाट बघतायत कधी चपाती करते म्हणून. त्यांना आधी एक चपाती करते आणि देते आणि मग मी बनवते मटकीची भाजी, चपाती, भाकरी. जायचं आहे बुधवारच्या बाजारासाठी. आम्ही एक पोतं गवार आधीच आदल्या दिवशीच तोडली आहे. सकाळी तोडले होते 3 कॅरेट टॅमॅटो, 2 थोडेसे हे आहेत, 2 चांगले आहेत. मग आधी स्वयंपाक करून घेते आणि मग जाणार आहोत आम्ही ह्याच्या बुधवारच्या बाजारला. मटकीला छान अशी मोड आलेत, त्याची मी कांदा टॅमॅटो घालून रस्सा भाजी बनवणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचं कूट वगैरे घालायचं आणि छान येसराची रस्सा भाजी म्हणजे खूप छान भाजी लागते. तर आधी मला स्वयंपाक करून घ्यावा. झाला माझा स्वयंपाक बनवून आणि मामांनी जेवण केलं, कारण मामा पुढे जाणार होते. त्यांनी गाईला पाला हे केला, आणला खाण्यासाठी. तर आता काय करतील, मामा पुढे जातील, मी मागून जाणार आहे आवरून. तर इकडे बघा, 2 हे कॅरेट आहेत टॅमॅटो ह्यावेळी खूप छान निघलेत. आधीच्या बाजारात थोडीशी घाण टॅमॅटो होते, कारण पाऊस चालू होता कंटिन्यू 8 दिवस पाऊस चालू असल्यामुळे टॅमॅटो थोडीशी खराब झाली. मामा पुढे जाणार होते, कारण थोडं गाडीमध्ये पण ते जास्त आज लोड होता. मग आम्ही काय करणार होतो, आधी मामा जाणार होते, मग मी नंतर मागून रोजच्या गाडीत जाणार होते. तर रस्त्यालाच नेऊन मी ठेवलं एक कॅरेट टॅमॅटोचं, गवारीचं पोतं. मामा परत एक टॅमॅटोचं कॅरेट घेऊन डोक्यावर गेले आणि मग एक कॅरेट राहिलेलं मी मागून घेऊन जाणार होते. तर मग बुधवार दिवशी आत्याकडे काम होतं, शेळ्यांना चरायला घेऊन जायचं. मग आत्या मामांनी जातानाच आत्यांना शेळ्या सोडून दिल्या आणि छान असं आत्यानी बुधवार दिवशी शेळ्यांचं म्हणजे सगळं बघितलं, वैरण वगैरे. आम्ही गेलो होतो कारण दोघं तिकडे बुधवारला बाजारसाठी. तर आत्यानी शेळ्यांना मस्त चरून आणून बांधलेलं होतं. तर मग दुसऱ्या दिवशी परत सकाळी रोजचीच कामं, शेळ्यांना सोडा, तासभर हे फिरवा, आणून बांधा. हे रोजचं गावाकडचं जीवन हेच आहे, दुसरं काही नसतं. दाखवायला म्हणजे काय दुसरं वेगळं, म्हणजे जर आम्ही कुठे बाहेर गेलो तर दाखवायला एक काहीतरी वेगळं येतं. वातावरण कसं झालं आज बघा, आज थोडं ढगाळ वातावरण आहे, पावसाचं हे वाटायला लागलं आहे. तर मामा सकाळी म्हणले आधी पावसाच्या आधी शेळ्यांना हे करून आणतो फिरवून, कारण काय झालं 2-3 दिवस झाला आम्ही फक्त शेळ्या सोडतोय. आधी नव्हतं सोडत, आधी बांधूनच ठेवलेल्या असायच्या. पण आता म्हणलं थोडंसं फिरवलं म्हणजे काय होतं, गप्प बसा ना तर मग नाही फिरवलं की असं किती पण हे करा.
तर त्यांना वैरण आणून टाका, ते काय नुसतं खायचंच काम करतात. तर मी तुम्हाला दाखवते मी लावलेलं तिकडे मोगऱ्याचं झाड, खूप छान त्याला फुलं लागलेली आहेत. तर चला दाखवते. ह्या वर्षीच त्याला एवढी फुलं, कारण ह्या वर्षी पाऊस लवकरच चालू झाला होता. उन्हाळ्यामध्ये ते बिचारं सुकून चाललेलं होतं. मी तरी पाणी घालायचे त्याला, पण ह्या वर्षी त्याला इतक्या मोगऱ्याच्या कळ्या फुलं लागलेली आहेत. तर मी ही फांदी आणली होती पुण्यावरनं वडिलांकडून येताना. तर बघा किती छान मोगऱ्याचं झाड आहे. त्या बाजूने थोडंसं गवत आहे, मी ते खुरपून घेणार आहे. मामा घेऊन चालले शेळ्यांना. पावसाचं वातावरण झालं आहे, आत्या गेल्यात गवत आणायला. मला तिकडे पण जावं लागेल, कारण गवत भिजेल आणि मग काय होईल, गाईचं गवताचं खूप हे होतं. शेळ्या काय चरून आणल्या की त्यांना लागत नाही गवत, पण गाईला गवत लागतं. मग आत्या काय म्हणल्या, तुझा स्वयंपाक वगैरे होईपर्यंत माझं गवत घेऊन होईन. दोघे दोघे घरी म्हणलं की कुठलीच कामं होत नाही. मग आत्या लवकर जातात रानात आणि पुढे जाऊन गवत वगैरे काढायचं काम करतात. असं असतं आमचं रोजचं रानातली कामं, वेगवेगळी कामं. तरी तुरी लावायच्यात आमच्या, तुरी लावायच्या राहिल्यात. पण काय झालं, त्या ताईंना थोडंसं दुसरीकडे काम आहे. तिकडचं काम झालं की त्या मग आमच्याकडे येणार आहेत तुरी लावायला. तुरी लावून झालं की मग परत टॅमॅटो एकदा बांधायला सुरुवात करायची आहे, कारण राहिलेल्या फांद्या खाली हे झाल्यात फुटवे, ते बांधून घ्यायचे आहेत. आत्यांकडे आले तर आत्यांनी छान गवत काढलेलं होतं. मग आता म्हटलं दोघीजणी घरी नेऊन गवत काढतो. मिरचीला आता खूप सारी फुलं लागली आहेत. पुढच्या बुधवारी मिरची एक 10 किलो मिरची निघेल, मग पुढच्या मंगळवारी काढायची. ह्या बुधवारी काय आम्ही ती काढलीच नाही मिरची, जरा थोड्याशा मिरच्या बारीक होत्या. मग मामा बोलले की पुढच्या बुधवारी काढूया. आत्याने खूप छान अशा मिरच्या खुरपत खुरपत सगळ्या एकदम स्वच्छ केलेल्या आहेत. मध्ये थोडंसं गवत आहे, ते कोळप्याने काढून टाकायचं आहे. आणि पाऊस यायला लागल्यामुळे आमच्या दोघीचा थोडासा गोंधळ उडला, कारण पाऊस अचानकच येतोय अचानकच जातोय, वाटत नाही येईल म्हणून, आणि अचानकच पाऊस यायला चालू झाला, त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला. मिरचीला खूप सारी फुलं लागली. जवळजवळ ही मिरची मी फेब्रुवारीमध्ये लावली आहे, त्याला आत्ता कुठं मिरच्या लागल्यात. आणि पावसाने वाऱ्याने काय झालं, मिरचीची झाडं अशी खाली झोपली आहेत, त्यामुळे थोडंसं मिरचीचं नुकसान व्हायला लागलं, कारण खाली फुलं गळून पडतात मातीमुळे आणि मिरची लागत नाही. मग आत्ता कुठेतरी फुलं लागायला लागली आहेत. आणि तिकडची पण दोरी खुरपायची, तिकडे थोडंसं जरा धनुरा वगैरे झाला आहे, ते पण खुरपून घेणार आहे आता आम्ही. पावसाच्या आधी एकदा खुरपलं की मग नंतर काय होतं, मग पाऊस एकदा चालू झाला की खुरपायची कामं होत नाही. हे बघा झाडं अशी सगळी खाली झोपलीत. आता ह्याला टेकन द्यावं लागणार आहे, कारण काय होतंय, हे बघा अशी खाली मग मिरच्या लोळतायत. हे बघा अशा छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या मिरच्या, भरपूर ह्या मिरच्या लागलेल्या आहेत. आणि ही मिरची एवढी तिखट आहे, खूप तिखट मिरची आहे. गेल्या वेळी आमच्या ह्याच्यात आम्ही जी लावली ती वेगळी व्हरायटी होती, ह्यावेळी ही वेगळी व्हरायटी लावली आहे. तिचा कलर थोडासा पोपटी होता, हिचा डार्क असा हिरवा आहे. तर रानात आमचं काम चालू होतं हे करायचं. दुसऱ्या दिवशी तुरी लावून घेतल्या, त्या ताई आल्या. म्हटलं पावसाच्या आधी एकदा लावून झालं की मग आधीच उशीर झालेला आहे, एकदा लावून झालं म्हणजे टेन्शन जातं. ड्रीप बघा पूर्ण हंतरलेली आहे इकडे.
तेवढ्या सगळ्या तुरी ड्रीपला, एका ड्रीपला इकडे एक इकडे एक तुरी लावायचं काम चालू आहे. मी घरून येताना छान असं त्यांना थंड पाणी घेऊन आले होते. त्या दोघी, मामा आणि मी, आमच्या चौघांचं काम चालू होतं तुरी लावायचं. मग सगळ्या तुरी लावून झाल्या आमच्या 2 एकर संध्याकाळपर्यंत. हे बघा, असं संध्याकाळ झालेली आहे. मामाने गुरं आणलीत घरी. म्हणजे आमच्याकडे एक गावरान गाय आहे, तिची एक कारवड, तिचं एक वासरू. आणि परत काय केलं होतं मामांनी, 4 वाजता पण एकदा शेळ्या सोडल्या होत्या. एक तासभर शेळ्या फिरवल्या. आता सगळ्यांना बांधून टाकायचं, थोडासा धूर करायचा. असं असतं संध्याकाळचं ह्याच्यातलं काम शेडमध्ये. थोडा धूर केला की त्यांना माश्या चावत नाहीत, हे होत नाही. म्हणून मग मी काय करते, संध्याकाळी छान असा बाहेर गाईजवळ पण आणि आत शेळ्यांजवळ पण धूर करते. तर गणेशने आमच्या अंड कोंबडीचं कुठं आणून ठेवलंय बघा. काळ्या आलाय तिकडे. काय करेल काय सांगता येत नाही आमचा गणेश. वातावरण कसं झालं बघा संध्याकाळचं, छान असं मस्त वातावरण, वारं वगैरे सुटलेलं आहे. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन छान अशाच व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.